आपण पाहत आहात national circle news.
Morshi येथील अप्पर वर्धा कॉलनीतील पळके निवासस्थान हे चोरट्यांचे आश्रयस्थान बनताना दिसून येत आहे. त्याचबरोबर परिसरातील चोरटे हे चोरून आणलेल्या वस्तू त्या पळक्या भंगार निवासस्थानामध्ये लपवण्याचे काम करत असतात.
दिनांक एकोणतीस मार्च रोजी शिरखेड येथील शेख जुबेर शेख हयात हा morshi येथे काही कामानिमित्त गेला असता त्याने आपली मोटरसायकल क्रमांक एम एस सत्तावीस जे एकाहत्तर चौऱ्याहत्तर ही morshi येथे इलेक्ट्रॉनिक दुकानासमोर उभी केली होती. अशातच अज्ञात चोरट्याने आपला डाव साधून सदर मोटरसायकल चोरून नेली असल्याची तक्रार morshi police station येथे दिली होती. morshi पोलिसांनी अवघ्या पाच तासातच डीबी पथकाने चोरीच्या घटनेचा छडा लावून आरोपीस जेरबंद केले. सदर आरोपी काटोल तालुक्यातील कळंबा येथील रहिवासी असून त्याने मोटरसायकल चोरून अप्पर वर्धा कॉलनीत पडक्या निवासस्थानात लपवून ठेवण्याची कबुली दिली. सदरची कारवाई विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमार, अमरावती ग्रामीण पोलीस उपविभागीय अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक अमोल बुरकुल, पोलीस अंमलदार छत्रपती करपते, स्वप्नील बायस्कर यांनी केली. पुढील तपास पोलीस करीत आहेत. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.